सरकारी कर्मचारी आणि पेन्शनरांच्या जुलै वेतन आणि थकबाकीसाठी महत्त्वपूर्ण असं पत्र निर्गमित करण्यात आलं आहे. त्याविषयी सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाचं दिनांक 22 जुलै 2024 रोजीचं महत्त्वपूर्ण असं हे पत्र. शासकीय कोषागारातून तातडीचे करावयाचे ज्ञापन. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व. विषय: महाराष्ट्र विनियोजन लेखानुदान अधिनियमन 2024-25, जिल्हा परिषद शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वेतन तसेच निवृत्तीवेतन व आस्थापना अनुदाने. याला वित्त विभागाचे काही संदर्भ सुद्धा देण्यात आलेले आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षातील माहे जुलै 2024च्या महिन्याचा वेतन व भत्ते, निवृत्तीवेतन, सातवा वेतन आयोग पाचवा हप्ता, महागाई भत्ता याबाबतचा खर्च भागविण्यासाठी शासनाने संचालनालयाच्या स्तरावर उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीच्या अधीन राहून प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडून खालील लेखाशीर्षकाखाली सोबत जोडलेल्या तक्त्यात दर्शविल्यानुसार रक्कम अदा करण्यात येत आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांचा जुलै महिन्याच्या वेतनासोबतच सातवा वेतन आयोग थकबाकीचा पाचवा हप्ता आणि महागाई भत्ता थकबाकी ही आता रोखीने मिळणार आहे.